निलंबित पोलीस अधिकारी रणजित कासले यांनी पत्रकारांना सामोरं जात काही मोठे खुलासे केलेले आहेत कासले यांनी काय दावे केलेले आहेत ते या एपिसोडमध्ये पाहूया चला आणि पुरावे सांगतो एकच प्रश्न आहे मला माहिती आहे पहिले माझ्या अकाउंटला दहा लाख रुपये आले ज्या दिवशी मतदान होतं कासले यांनी पुरावे दाखवले मतदानाच्या दिवशी दहा लाख रुपये त्याच्या अकाउंटला जमा झाले असा प्रश्न विचारा आणि त्याच दिवशी त्यांना तिथे ड्युटी होती ईव्हीएम जवळ तिथून काढलं जेव्हा मनुष्यबळाचा म्हणजे अपूर्व मनुष्यबळ होता परळीला परळीला माझी ड्युटी होती ईव्हीएम मशीन जवळ रात्री बघा तुम्ही तो एन्काउंटरचा मुद्दा घेता आणि जो मेन मुद्दा पाहिजे ना आपल्याला तिथली बर ऑर्डर सगळे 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 भेटेल तुम्हाला चुकीला निवडून आले असं म्हणायचं हा चुकीच्या पद्धतीने आले कोण केलं मंडळ पूर्ण सरकार जर एकनाथ शिंदे जर सरकार खोडलं ना एवढे आदित्य सेट हे बघा माझ्याकडे चारशे सोळा रुपये बॅलेन्स होत चारशे सोळा तारीख एकवीस दहा चोवीस तारीख बघा एकवीस दहा चोवीस पैसे कस ईव्हीएम मशीन पासून तुम्ही दूर जायचं जे काही ईव्हीएम ला छेडछाड होईल ते गप्प बसायचं आणि सहन करायचं माझी डेप्टी चार पाच प्रश्न विचारा त्यांना पैसे आलेले कोणाच्या अकाउंटला आले त्यांनी पाठवलेत का माझ्या आणत का माझ्या एवढे झाले दहा लाख धनंजय मुंडेचे ते मी आज शो करतोय पण त्यांनी काहीतरी चुकीचे दाखवलेत ज्या अकाउंटला की पैसे पाठवले त्याच्यावरून मला निखिल गुप्ता मान्य एडीजी यांनी सस्पेंड केले सहा तासात त्या बिल्डरच्या सांगण्यावरून म्हणजे निखिल गुप्ताचे त्यांची पार्टनरशिप आहे जी राज शॉपिंग सेंटर निधी शॉपिंग सेंटर सर्व पेपर तुम्हाला देतो मी ते निखिल गुप्ताचे मान्य एडीजी महाराष्ट्राचे तर त्यांनी मला सहा तासात इन्क्वायरी पत्र यायला अठ्ठेचाळीस तास जातात सहा तासात माझी इन्क्वायरी केली संपवलं जे माझ्यावरती सात बदल्या झाल्यात माझ्या मित्रांनो सात सात बदल्या दोन वर्षात ज्युनियर तुकाराम मुंडे बनवले मला खऱ्या अर्थानं चॅलेंज याच्यासाठी केलं होतं की मी अजून पंधरा दिवस जरी गेलो तरी भेटलो नसतो पण मला काही पत्रकारांनी काही माझ्या मित्रांनी काही माझ्या पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितले की तू फेस कर असं पाहू नकोस आणि मलाही वेगळं वाटत होतं की मी मोबाईल बंद करतो आणि पोलिसांपासून रिफंडाळतो त्याच्यापेक्षा फेस करू काय आठ दिवसाची जेल होईल होईल आता काय आता मी अजून काही सांगू का इथल्या डिसिप्लिन भेटणार आणि मी पुढे बीडला जाणार अरेस्ट होणार उद्या नाहीत कोणी मित्र किंवा सहकारी आले ते आले कोण आले ते मी सांगतो आता कोण कोण आलेत काय तुम्ही पण हाच प्रश्न विचारला मित्रांनो ईव्हीएम जवळ फक्त तीन चार प्रश्न आहे का नीट ऐकून घ्या की यांची ड्युटी काय होती ईव्हीएम जवळची ड्युटी काढली यांना आराम का दिला रेस्ट का दिला आणि यांचं त्या दिवशीच लोकेशन काय आणि यांच्या एन अकाउंट वरून दहा लाख का जमा झाले बस सगळे उत्तरे मिळाली पकडली होती ती आणि ईव्हीएम पशी तुम्ही थांबायचं नाही तुम्ही पैसे पैसे घेतले तुम्ही पैसे घेतले तुम्ही सांगितलं

एक ते मंगल कार्यालयामध्ये आमची राहण्याची व्यवस्था केली होती त्या ठिकाणी ते आले होते त्या ठिकाणी रिझर्व्ह ठेवेल तुम्ही फक्त शांत राहा ज्याप्रमाणे तुम्ही पहिले कारवाई केली लोकसभेलाही तुम्ही कारवाई केली होती बोगस मतदान तुम्ही करू दिलेलं होतं लोकसभेला लोकसभेला तर तुम्ही हे करू नका एवढं त्यांनी सांगितलं होतं सचिन पालकर साहेब ते मला पालकर पैसे आले तुमच्याकडे ते भेटतात तर ठेवा ओपन करू नका नाही तर तेही जातील आणि सस्पेंड वॉल डिसमिस वॉल सचिन पालकर ऍडिशनल एसपी जे चार वर्ष झाले एका ठिकाणी ठाण मांडून आहेत जे वाल्मी कराडच्या हस्तक आहेत अॅडिशनल एसपी आता एनकाउंटरचा पुरावा आपल्याला बोगस एन्काउंटर काय असतो हे मी पहिले जनतेला समजावून सांग तुम्हाला माहिती सांगितलं नको सांगू हा तर बोगस एन्काउंटर असा असतो मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री सचिव गृहसचिव सचिव हे पहिले वरून केंद्राकडून सिग्नल आल्यानंतर गुप्त बैठक होते त्यानंतर ठरवतात जसा अक्षय शिंदेचा झाला त्यानंतर चार पाच अधिकारी वरिष्ठ लेवलचे येतात आणि त्या म्हणजे स्थानिक पातळीवरचे चार पाच अधिकारी अंमलदार निवडतात आणि मग तो बोगस एनकाउंटर केला जातो तसाच तीच ऑफर मला होती पण या ऑफरचे असे पुरावे तुम्हाला भेटणार नाहीत कारण शासन किंवा आयपीएस आय एस लोक खूप हुशार असतात बंद मला ऑर्डर बी अशी होती ना म्हणजे ऑफर की तुम्ही डायरेक्ट जाऊन शूट करा नाही तुम्ही त्यांच्या पाठीमागे रिव्हॉल्वर घेऊन चोवीस तास राहा आणि जर कुठे तुम्हाला चुकीचं वाटलं तर तुम्ही कारवाई करा लक्षात आलं का अशी ती वापरून करा तुमचा जेवढा पगार जेवढा होतो ना एक तुमचं आता माझी सर्व्हिस राहिली पंचवीस वर्ष जेवढा पगार आहे लमसम तुमचा पगार होत असेल पंधरा करोड दहा करोड तर तुम्हाला पन्नास करोड आजच मिळेल लमसम आणि पुन्हा इन्क्वायरी करतानाही आमचं सरकार राहील त्याच्यातून तुम्हाला निर्दोष मुक्ता मी करूया एनकाउंटरची खोन भेटलं कधी भेटलं कुठे चर्चा झाली काय पहिल्यापासून तुम्ही सांगताय की एक अधिकारी भेटला भेटवत म्हणून स्टेशनरी भेटेल ना तुम्ही आतापर्यंत हे तर करा आपला अर्ज तर कराय माहिती अधिकार तर स्टेशन डायरी भेटेल स्टेशन बीड बीड पोलीस अधीक्षक यांना अर्ज करायचा तुम्हाला ती नावन स्टेशन डायरी त्या दिवशीची मिळून जाईल अधिक्षक अधिक कार्यालयात का पोलीस स्टेशन अधीक्षक कार्यालय कंट्रोलची डायरी मला अहो मला एक दिवस प्रश्न विचारला तर मला जुन्याला नाही नाव आठवत नव्हतं तर हे अधिकारी सगळे बाहेरचे असतात आयपीएस आणि आय एस फार आपले म्हणजे पाटील जाधव असं असं ते लगेच सांगितलं असतं तुमच्याकडे आली ती कोणी आली किती कुठे बैठक आली वाल्मिक यांना अटक केल्यानंतर चार दिवसातच हे आलेले अधिकारी हा त्यांचे लोकेशन भेटतील नावं भेटतील तुम्ही माहितीचा अर्ज तर टाका उद्या जे तुमचे प्रतिनिधी असतील बीडला त्यांना टाका आणि माझ्या घरात चार लोक काल कोण घुसले आवाज उचला ना माझ्या घरात पुरवले पुढे झाले घरपुडी झाली माझ्या घरात मी व्हिडिओ टाकलाय तुम्ही बघा टाकलाय सगळे आता तुम्ही गेल्यानंतर बघणार मीडिया समोर माझं घर उपन करणार कारण मी आता तुमच्या समोर इथे अटक जाईल ना तुम्हाला गेल्यानंतर जामीन होईल ना दोन महिन्याने चार महिन्याने सहा महिन्याने काय जामीन होणार नाही अच्छा पण तोपर्यंत राहील का आवाज उठवला तर भेटेल तुम्हाला पेपर होते नाही भीड भीड मध्ये मी राहतो ज्या ठिकाणी नोकरी करतो एक किलोमीटरच्या अंतरावरती जीएसटी भवन आहे त्याच्या समोर माझं घर आहे त्या ठिकाणी पोलिसांनी नोटीस लावली सस्पेंड ची आणि माझं लॉक फोडलं मला काल एका एमपीएससीच्या विद्यार्थ्याच्या समोर एमपीएससी विद्यार्थी अभ्यास करतात त्याचा कॉल आलेला साहेब तुमचं घर काल कोणतरी खोल चार पाच जणांनी आणि त्याच्यातून ते लॉक फोडलं आणि दुसरं लॉक बसवलेला मी म्हणताय घरात महत्वाचे पुरावे होते काय काय पुरावे होते हेच जे मी यांचे ओपन करणार होतो ना धनंजय मुंडे कराड वाल्मी कराड डॉक्टर वाल्मी कराड पिक्चर कुठले कुठले बनवले पिक्चरचं कार्ड मीच काढले ते ओपन सगळं ते पुरावे मी घरात ठेवले सीसीटीव्ही वगैरे काय नाही सीसीटीव्ही भेटतील ना जीएसटी भवन आहे तर नक्कीच भेटेल तपास किती त्या पद्धतीने केला पाहिजे झाली काय कॉल डिटेल्स आहेत कुठले ठेवत नाही वरिष्ठ आणि मंत्री असे असतात ना बंड धाराड हा का मारायचं होतं ते सांगेल ना मी ते वाल्मी करड धनंजय मुंडे नको होते आता कारण काय तर तीनशे दोन मध्ये वाल्मिकराड पूर्णपणे फसलाय आता मी फसेल या भेटीपोटी ही ऑफर असेल का निवडले कारण सात बदल्या बीड जिल्ह्यात जर माझ्या झाल्यात तर मी किती वादग्रस्त असेल सात दोन वर्षात माझ्या सात बदल्या झाल्या दिसू सुपोडगाव वर्धापूर पोलीस स्टेशन अंबाजोगाई अंबाजोगाई ट्रॅफिक इंचार्ज माजलगाव ग्रामीण आणि सायबर आणि कंट्रोल अशा सात बदल्या माझ्या दोन वर्षात एक ही विनंती अर्ज नाही तुम्ही एक एन्काउंटर करणार होते एकटाच ऑफर होतो नाही नाही ते चार पाच जणांना भरपूर पोलीस सगळे काही बोलत नाहीत बाहेर पडत नाही नाही याच काय नाही मी नकार दिला दिला मी हे माझ्या पाप ओला ना? नाही जी नाही आधी शिक्षण हा हा महत्वाचा प्रश्न हा खूप जणांनी विचारलेला आहे बोलण्याचं कारण आता म्हणजे मी ऑलरेडी सस्पेंड झालाय म्हणून बोलतो सर आधी बोललो असतो तर आधी सस्पेंड झाला असतो मग माझ्यावर उपसमारीची वेळ आली असती आता ऑलरेडी उपासमारीची वेळ आली म्हणून बोलतोय मी सर सर उत्तर आहे आरोप करून करून तुम्हाला रद्द मला खात्यातून आता एक गुन्हा दाखल झाला तू महिनाभरापूर्वी बोललो मी छोटा गुन्हा दाखल झाला आता तर ते मुकेश नाहट आणि त्यांनी पण बोलले त्यांनाही वाईट आज माझा मित्र दहा फोन करतो शंभर की जाऊ द्या निखिल गुप्तांचं चुकलं असं झालं तसं झालं तुम्ही सगळ्यांना मध्ये घेऊ नका फडणवीसांना मध्ये नका घेऊ म्हणून आता बघा अजित पवारला का घेतलं काल मला फोन आला बघा अजित पवारांचं का घेतलं सांगू का त्यांनी एक भाषणामध्ये असं वाक्य केलं की कायऱ्यामध्ये घाला आणि मारा या कार्यकर्त्यांना म्हणजे जे असे वाक्य त्या म्हणजे आमचे पोलीस बांधव जाऊ द्या मध्ये आणि तीनशे दोन लागू द्या पोलीस बांधवावर आणि सस्पेंड होऊ द्या पायऱ्या मध्ये झाला आणि मारा त्या वाक्यावरून मी बोललो विधान केलं होतं इलेक्शन कमिशनला कळवलं होतं हा ऍडिशनल एसपी साहेब पांडकर यांना कळवलं होतं ला कळवलं होतं एसपी नंदकुमार ठाकूर त्यांच्या त्यांचे कॉल डिटेल घ्या ना या इलेक्शनमध्ये इलेक्शन कमिशनच्या अधिकारी हो हो शंभर टक्के शंभर एक हजार एक टक्का तेच मला आता मुद्दा उचलायचा आणि मी सिंह जे दिल्लीचा मुख्यमंत्री होता ना तो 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 तर एक तास आमची चर्चा झाली दिल्लीमध्ये तर हेच काढायचं आता मला त्यांचे कुलदीप का काहीतरी आमदार काय माहिती आहे माहिती घेऊन अंजली दमानियांना भेटणार आहे अंजली दमानया सर्वात बोगस अंजली रमाया फोन होती तिचं पहिलं हिस्ट्री काढा मित्रांनो ती म्हणजे आम आदमी पार्टी आणि पहिले सामाजिक कार्यकर्ते तर ऐंशी टक्के बोगस असतात फ्रॉड असतात पैसे भेटले सगळे झाले की सगळं त्यात नुसती आमच्या निदमाने आहे तुम्हाला सगळ्यांना माहिती नाही मी मुंबईत पंधरा वर्ष नोकरी केली तू फक्त बाहेर काढणार पुरावे काढणार कागदपत्र काढणार धमक्या झाला दहा माणसं याच्यासाठीच प्रत्येकाने जायचं या मंत्र्याकडे किती आहे या अधिकाऱ्याकडे किती प्रॉपर्टी आहे बाहेर काढायचं हे खरबरजाक का आहे अंजली जमानावर चांगलं तर चांगलं तृप्ती दे मी आजही चांगला म्हणतो कोरोना मुलगावर एवढा अत्याचार झाले आजही चांगला म्हणतो जे चांगलं आहे त्याला मी चांगलाच म्हणतो एकनाथ शिंदे चांगले चांगलाच म्हणतो मी गोष्ट वेगळा विकसित तुम्हाला वाटत असेल हा सुरक्षा दिलीच नाही अजून आता तुम्ही विचार करा ना शंभर टक्के आता मला कमेंट केलं बरं कमेंट कमेंट बद्दल बोलतो की एवढ्या घाण घाण कमेंट येऊ लागले दाखवतो मी की माझ्या आई बहिणीवरून उद्धार चालू केलाय आणि एवढ्या घाण वाईट कमेंट करू नका हो हल्ला झाला होता आरोपी पकडला नाही दिला मी तो दिल्लीला सस्पेंड सस्पेंड केलं डिस्कस करतील असं तुम्ही आ, आता मार्ग नाही कोणा जसे जसे मार्ग आता जसे सुस्तील जसे मित्र परिवार काही आपले पत्रकार काही वकील यांच्या मार्गाने आता लढा लढू आपण तुम्हाला दहा करोड रुपयाची ऑफर दिली होती तुम्ही बोललो त्याच्याविरोधात हो बोललो दहा करोडची म्हणजे okay. निखिल आता मुकेश गुप्ता नाटा सुरज च रे पाच हजार करोडचा मालक त्या ठिकाणी त्याच्या फार्म हाऊसवर कोण कोण होते ते मी पुरावे काढायला चालू केले होते तेव्हा मला वापर आले इन्फन टॅक्सचे सर्व अधिकारी त्याच्या फार्म हाऊसवर तिथे जातात त्या ठिकाणी पार्टी सुरू होते अजून मी निर्णय घेतला नाही आता मला दोन चार कॉल करू द्या आणि पहिले मग मी विचार करेल डीसी ऑफिसला जायचं की डायरेक्ट बीज ला जायचं मी विचार करेल एनकाउंटरची ऑफर का नाही आम्हाला ते योग्य वाटलं नाही ना पाप वाटलं कारण काय माहितीये का, का आहे तो आरोपी पण न्याय देऊता बसली ना जर आरोपी नसेल तर कशाला एवढा मोठा आपण सांगा तुम्हाला काय आव्हान करायचं एवढंच आहे की माझ्यावरती जे अन्याय झाले त्याची चौकशी करा मला व्हिडिओ प्रेमसारख्या ठिकाणी मला का आराम दिला पहिला प्रश्न निवडणूक असताना बाहेर राज्यातून पोलिस आले मला आराम दिला दुसऱ्या दिवशी माझ्या अकाउंटला दहा लाख त्याच दिवशी काय जमा झाले धनंजय मुंडे आणि त्या काळेच्या कंपनीच्या अकाउंट मधून संत बाबु मामा कन्स्ट्रक्शन तिसरा त्याच दिवशी मला किडनॅप त्याच दिवशी मला किडनॅप करून बारशी तर मला का सोडलं मला इलेक्शनच्या दिवशी जर सोडले तर मग मला सस्पेंड काय नाही केलं इलेक्शन कमिशनने

आणि याच्यात नाही आमचे ओक झाले होते बिलकुल कधीच नाही ऐकलं काम मग म्हणून साथ म्हटलं झालं ना माझा इलेव्हन फोडलेला नोट टेन नोट इलेव्हन आज इथे आम्ही जो का त्यांचे कार्यकर्ते आले होते शेखवाडीचे का म्हणजे मी बोगसमधला येऊ दिले नव्हतं आणि त्यांची ती रेकॉर्डिंग केली होती त्यांना भीती वाटली असेल आज समाजा घरी चोरी केली कोण केली चोरी बघा शोधा तुम्ही सांगा ना तुम्हाला काय म्हणतो मुंडे गाडी बोलले रिव्हॉल्ट होतात स्वतःच्या बायकोच्या माझ्या घरी का नाही चोरी करणार आहे कुठल्या कधीच नाही कधीच नाही हा तसं नाही आमची मी गेल्यापासून मला दबाव आणला ना मी दबावाला बळी पडत नाही एखादी जर खरंच आहे त्या गावात साहेब गाव आईची गाडी आत्ताच चालवली हो बहिणीचं लग्न हे समजा मी असा माणूस पण मला होत नाही युट्यूब चॅनल शेअर करा सबस्क्राईब करा डोकं खाजवा घंटी वाजवा लाईक करा पुढं पाठवा कधी बी बघा आपल्या हक्काचं चॅनल नगरी नगरी यूट्यूब चॅनल पांढऱ्याचे पांढरे काळ्याचे काळे करत राहणार हिरण ढाळे